मित्रांनो, मी एकंदरीत सध्या एका कापसाच्या प्लॉटमध्ये आहे आणि जर सध्या कापसाचा जर विचार केला हाईटचा, तर बऱ्यापैकी डोक्याच्या वर गेलेली आहे, 5.5 फुटाच्या आसपास. जर तुमच्या कापसाची हाईट गेलेली असेल तर भरपूर सारे शेतकरी मला एक प्रश्न विचारत असतात की सर, कापसामध्ये लिहोसिन, टाबोली किंवा मित्रांनो चमत्कार यांसारख्या औषधाचा आपल्याला काही फायदा होईल का फवारणी करून, आणि त्याचं योग्य प्रमाण आपल्याला किती वापरणं गरजेचं आहे? कारण हे जे काही औषधं आहेत तर हे प्लांट ग्रोथ रेग्युलेटर आहेत, म्हणजे झाडाची जी वाढ आहे तर तिला कंट्रोल करणारे याच्यामध्ये हार्मोन आपल्याला पाहायला मिळतात किंवा घटक आपल्याला पाहायला मिळतात, ज्याची फवारणी केल्यानंतर आपल्या पिकाची काही कालावधीसाठी जी काही हाईट आहे किंवा वरती जी वाढ होणार आहे तर ती आपल्याला स्टॉप झालेली पाहायला मिळते. मित्रांनो, तुम्ही टाबोली किंवा चमत्कार किंवा लिहोसिन या औषधाचा जर वापर केला तर 10 ते 15 दिवसासाठी आपल्या पिकाची जी काही वाढ आहे, म्हणजे आता शेंड्याकडची जी वाढ राहते मित्रांनो वरती वाढणारी, तर ती आपल्याला स्टॉप झालेली पाहायला मिळते. आणि 10-15 दिवसाच्या कालावधीसाठी जे काही अन्नद्रव्य आहे वरती वाढीसाठी खर्च होणार राहतं, तर ते अन्नद्रव्य पात्याचं रूपांतर बोंडामध्ये होण्यासाठी, जास्तीत जास्त पातेधारणा आपल्या पिकाला होण्यासाठी तिथं मदत करताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याच्यामुळे निश्चितच तुम्ही टाबोली, चमत्कार, लिहोसिन यांसारख्या औषधाची आपल्या कापूस पिकावरती फवारणीमध्ये वापर करू शकता. परंतु वापरण्याचं योग्य प्रमाणसुद्धा आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे, कारण चुकून जर जास्त प्रमाण जर झालं तर कदाचित आपल्या कापूस पिकाचं तिथं नुकसानसुद्धा होऊ शकतं. कदाचित वाढ म्हणावं तशी पुन्हा चांगल्या प्रकारे होणार नाही, कदाचित ज्याचे साईड इफेक्टसुद्धा आपल्या पिकावरती होऊ शकतात. मित्रांनो, जर तुम्ही लिहोसिन या औषधाचा फवारणीमध्ये वापर करणार असाल तर अतिशय स्वस्तात मस्त जे काही लिहोसिन आहे मित्रांनो, तर हे लिहोसिन आपल्याला PGR म्हणून तिथं पाहायला मिळतं. अतिशय स्वस्त आहे मित्रांनो, जास्त काही खर्च आपल्याला येत नाही. बऱ्यापैकी 4 ते 5 मिली आपल्याला जे काही लिहोसिन आहे तर याचा प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी तिथं वापर करायचा आहे. मित्रांनो, 4 ते 5 मिली, आता याचं जे प्रमाण आहे तर ते वेगवेगळ्या पिकासाठी आपल्याला वेगवेगळं पाहायला मिळतं आहे. कापसासाठी विशेष करून तुम्ही 4 ते 5 मिलीपेक्षा जास्त वापरू नका. किंवा शेतकरी मित्रांनो, जे सिजंटा कंपनी, सॉरी, किंवा मित्रांनो जे घरडा केमिकल कंपनीचं चमत्कार हे जे औषध आहे तर याचा तुम्ही वापर करू शकता 25 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. किंवा शेतकरी मित्रांनो, जे टाबोली आहे तर टाबोलीचं सुद्धा जे प्रमाण आहे तर ते आपल्याला कमी वापरायचं आहे. बऱ्यापैकी 5 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी तुम्ही टाबोली या औषधाचा सुद्धा तिथं वापर हा करू शकता. मित्रांनो, अजूनसुद्धा बाजारामध्ये वेगवेगळे जे वाढरोधक औषधं आहेत तर ते उपलब्ध आहेत, जसं सिजंटा कंपनीचं कल्टार आहे किंवा शेतकरी मित्रांनो बायर कंपनीचं नवीन एक इग्निशस या नावाचं सुद्धा जे PGR आहे तर ते आपल्याला बाजारामध्ये आलेलं पाहायला मिळतंय. तुम्ही यांसारख्या औषधाचा सुद्धा आपल्या कापूस पिकाच्या फवारणीमध्ये तिथं वापर हा करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून इतर गरजूवंत कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपला हा व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत रामराम.